आसमां का रंग नीला नहीं होता, अरे भारत तो कब का कंगाल हो जाता यारो, अगर वो भीमराव हमें मिला नहीं होता. सुरी कोकिळा गाते गाणी, सूर्योदयाच्या समयी कोकिळा गाते गाणी, कारण तिचे स्वराज्य असते त्या रानोरानी. तसेच स्थापित राज्य असावे या बहुजनाचे, सांगते भीमाने घटनेच्या पानोपानी. युगप्रवर्तक विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आज या राजापूर नगरीमध्ये साजरी होत आहे. या जयंतीसाठी खास उपस्थित बहुजन चळवळीचे एक अभ्यासू नेतृत्व, आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार, शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची पाईक आदरणीय राजूभैया नवघरे साहेब, सन्माननीय विचारपीठावरील दुसरे व्यक्ती आमचे प्राध्यापक नरवाडे सर, या मंडळी. भैयासाहेबांना जवळपास 40 कार्यक्रम आहेत, तरी वेळात वर्षापासून सूर्य उगवत होता आणि मावळतही होता, परंतु आपल्या या दरिद्री समाजावर मात्र तो सूर्य कधी उगवलाच नव्हता. तो सूर्य मात्र 14 एप्रिल 1891ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपानं सूर्य उगवला आणि आपल्या सगळ्या जीवनाचं सोनं झालं. आज बघा किती चांगल्या पद्धतीने आपण ही जयंती साजरी करतोय. तुम्हाला सांगताना आज आनंद होतोय की आज जयंती साजरी करत असताना मात्र राजापूर येथील सर्व माझे तरुण बांधव, महिला भगिनी, उपासक उपासिका, आज आम्हाला काही गोष्टीचे चिंतन आणि मनन करावं लागेल, आठवावं लागणार आहे. कारण आम्ही फक्त आज जयंतीला एक हार टाकला म्हणजे बाबासाहेबांचं काम करतो, आम्ही 14 ऑक्टोबर साजरी करतो, परंतु या जयंतीच्या निमित्तानं आम्हाला काही विचाराची घेवाणदेवाण करावं लागणार आहे. आम्हाला चिंतन कोट दिसत आहे, ही बाबासाहेबांची कृपा आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिकत असताना वर्गाच्या बाहेर बाबासाहेबांना बसावं लागलं. ही घटना, हा देश चालवण्याचं सगळ्यात मोठं काम कोणी केलं? जयंती साजरी करत असताना आम्हाला त्यांचे विचार सुद्धा आता आमच्या आत्मसात करावं लागणार आहे. असताना बाबासाहेबांना पाणी देत नव्हते. तुकडा अडकला होता, परंतु पाणी मागण्यासाठी गेल्याच्या नंतर समोर एक पहारेकरी असायचा आणि एक एक घंटा बाबासाहेबांना पाणी सुद्धा भेटत नव्हतं. एवढ्या लहान वयामध्ये बाबासाहेब केलं, ते बाबासाहेब आम्हाला आठवावं लागणार आहे. त्यांची कुठेतरी आम्हाला कर्तबगारी आठवावं लागणार आहे. बाबासाहेब आंबेडकर जेव्हा दहावीची परीक्षा देत होते, आता दहावीची परीक्षा देतोय, तेव्हा पहिल्याच पेपरला म्हणजे बाबा म्हणतात, "भीमराव, तुम्ही जेवून घ्या आणि पेपरला जा." पेपरला जा. पेपर आल्याच्या नंतर पुन्हा म्हणतात, "भीमराव, तुम्ही जेवून घ्या." असे 2-3 दिवस झाले साहेब. तिसऱ्या दिवशी मात्र बाबासाहेब म्हणत होते, "अहो बाबा, तुम्ही कधी जेवणार आहात?" तेव्हा परत रामजी बाबा म्हणते, "भीमराव, तुम्ही जेवून घ्या, मी नंतर जेवतोय." परंतु चौथ्या दिवशी बाबासाहेबांच्या लक्षात आलं की अहो, मी जेवल्याच्या नंतर त्या टोपलीमध्ये भाकरीचा एकही तुकडाच राहत नव्हता आणि माझा बाप काय खात असेल? तेव्हा मात्र बाबासाहेब म्हणाले, अहो बाबा, तुम्ही मला रोज जेवू घालत आहात आणि मी जेव्हा माझ्या लक्षात आलं की माझे जेवण झाल्याच्या नंतर त्या भाकरीच्या टोपल्यामध्ये एकही तुकडा राहत नाही, तुम्ही काय जेवत आहात? तेव्हा मात्र रामजी बाबा जोरात म्हणतात, अहो भीमराव, त्या भाकरीनं माझं पोटच भरणार नाही हो, कारण तुम्ही इतके मोठे व्हा, इतके मोठे व्हा की मला तुमच्याकडे पाहताना अशी मान वाकडी करावी लागेल आणि तेव्हा माझं पोट भरणार आहे. रामजी बाबा म्हणतात. हे बाबासाहेबांच्या या कष्टानं बाबासाहेबांनी आम्हाला तुम्हाला घडवलं. आणि दुसरा विषय असा होता, बाबासाहेब गेले लंडनला. लंडनला गेल्याच्या नंतर बाबासाहेबांनी एका लायब्ररीमध्ये प्रवेश घेतला. लायब्ररीमध्ये प्रवेश घेतल्याच्या नंतर मात्र बाबासाहेब लीन झाले, एवढे लीन झाले की रात्री 12 वाजून गेले साहेब. त्या लायब्ररीचा लायब्ररियन बाहेरून दार बंद करून गेला. त्याच्या लक्षातही आलं नाही, बाबासाहेबांच्याही लक्षात आलं नाही की आता किती वाजले. फार वेळाच्या नंतर बाबासाहेबांच्या लक्षात आलं की बाहेरचा लायब्ररियन ग्रंथपाल हा दार एकटेच रात्रभर पुस्तक वाचत बसले. नियमाप्रमाणे सकाळी ग्रंथपाल आला. ग्रंथपालांनी जेव्हा लक्षात आलं की बाबासाहेब रात्रभर होते, बाबासाहेबांच्या डोक्यात भीती होती. बाबासाहेब म्हणाले, आता जर का या ग्रंथपालाला कळालं मी रात्रभर या ग्रंथालयात आहे तर मला कदाचित या ग्रंथालयामध्ये प्रवेश देतात की नाही. बाबासाहेब प्रचंड चिंतेत. ग्रंथपाल जेव्हा बाहेर आले, त्यांच्या लक्षात आले की बाबासाहेब मध्ये अभ्यास करतायत. बाबासाहेब काही चिडण्या अगोदर ग्रंथपालाला वाटलं आपण बाबासाहेबांना समजावून सांगावं. तेव्हा मात्र बाबासाहेबांनी त्या ग्रंथपाल दिसल्याच्या नंतर पहिले दोन्ही हात जोडले आणि विनंती केली की सर, मला लक्षातच आलं नाही आणि माझी परिस्थिती नाही पुस्तक वाचण्याची, म्हणून मी पुस्तक वाचत असताना म्हणजे रात्रभर थांबलो, मला माफ करा पण मला काढू नका. तेव्हा मात्र ग्रंथपालांनी सांगितलं की एक आट आहे माझी बाबासाहेब, मी तुमचा प्रवेश बिलकुल रद्द करणार नाही, परंतु माझी एक आट आहे. बाबासाहेब म्हणले, तुम्ही जे सांगाल ते मी ऐकायला तयार आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं, त्या ग्रंथपालाला वाटलं की बाबासाहेब रात्रीपासून उपाशी आहे, मग काय करायचं? म्हणून सोबत त्यांच्याकडे एक पाव होता. पाव आपण काय डबलरोटी ब्रेड काहीतरी म्हणतो, बरोबर आहे? तर तो पाव बाबासाहेब तुम्ही खा आणि मी त्याच्यानंतर मात्र तुमचा प्रवेश रद्द करणार नाही. ही बाबासाहेबांची कर्तबगारी आहे. आणि म्हणून एका कवीने फार सुंदर म्हणलं होतं, भीम सा ज्ञानी कौन बड़ा बताओ इस धरती पर, भीम सा ज्ञानी कौन बड़ा बताओ इस धरती पर, अरे भूख से कौन लड़ा बताओ इस धरती पर, 24 घंटों में एक पाव का टुकड़ा खाकर इस देश में कौन पड़ा बताओ इस धरती पर.
24-24 तास बाबासाहेबांनी आपल्यासाठी, तुम्हा आम्हासाठी एवढं मोठं ज्ञानाचा भांडार उभं करून दिलेलं आहे. आणि त्याच धर्तीवर आज भैयासाहेब सांगत असताना प्रत्येक जागी सांगतात, मी आमदार झालो ते बाबासाहेबांच्या संविधानामुळे झालेलं आहे. आणि दुसरं तुम्हाला सांगायला आणखीन आवडेल, मनोहर सर, इंग्लंडला आपण गेलो, आपण एक गाणं ऐकलेलं ना, इंग्लंड सारख्या देशात माझ्या भीमरायाचा बंगला, ऐकलं ना आपण? मिलिंद शिंदेचं फार सुंदर गाणं आहे. दादा, आपण तिथे कोणी जाऊ शकलो नाही, परंतु भैया इतके भाग्यवान आहेत, या घरात बाबासाहेब आंबेडकरांनी बॅरिस्टरांची पदवी बहाल केली, जिथं अभ्यास केला, जिथून गोलमेज परिषद गाजवली, त्या घरात भैयासाहेब जाऊन आलेले आहेत. बाबासाहेबांचा तिथं नतमस्तक होऊन आलेला आहे. ते आपले भैया किती भाग्यवान आहेत. आणि म्हणून सांगायला भरपूर आहे, बाबासाहेब समजून सांगायला खूप वेळ लागतो, मी काही जास्त बोलत नाही. फक्त या जयंतीच्या निमित्तानं मला वाटतं आता बरेच दुसरे कार्यक्रम आहेत, फक्त आपण या जयंतीच्या निमित्ताने शाळेला थोडंसं महत्व द्या. आपले लेकरं किती शिकतील त्याच्यासाठी आपण महत्व द्या, कारण आपल्या घरी फोडणीला तेल आहे.